त्या खटल्यामध्ये मोकाकाखाली मला दोषमुक्त करावे असा जो वाल्मिक कराडचा अर्ज होता त्यावर आम्ही कोर्टाला न्यायालयाला असं प्रस्तावित केलं की प्रामुख्याने कुठले मुद्दे सुनावणीत आज प्रामुख्याने चर्ची गेले आरोपी वाल्मिक कराड याची सर्व स्थावर मिळकत चल आणि अचल हा जप्तीचा जो आम्ही सरकारतर्फे अर्ज दिला होता त्याला आज वाल्मिक न्यायालयात वकिलांच्या मार्फत उत्तर दिलेलं आहे त्या अर्जाची चौकशी सतरा तारखेला होईल आणि त्या अर्जावर त्याचा युक्तिवाद माझे सहकारी एडव्होकेट कोल्हे हे करतील तसेच या खटल्यामध्ये का खाली मला दोषमुक्त करावे असा जो वाल्मिकी अर्ज होता त्यावर आम्ही कोर्टाला न्यायालयाला असं प्रस्तावित केलं की आपण याला दोषमुक्त करावं किंवा त्याच्यावरती आरोप निश्चित करावे आणि त्याप्रमाणे असा आम्ही जो निर्णय घ्यायचा आहे तो एकत्रित सुनावणीत घेण्यात यावा अर्थात त्यावरती न्यायालयाने आणि अर्थात बचाव पक्षांच्या वकिलांची हरकत असल्यामुळे बचाव पक्षांच्या तर्फे असं सांगण्यात आलं की प्रथम दोषमुक्तीतून त्याला मोका मोका खातून त्याला मुक्त करावं या अर्जावरती चौकशी व्हावी त्याला आम्ही हरकत नाही असं म्हटलं आणि म्हणून आता वाल्मिक कराराला मौकाच्या तरतुदी लागू होतात किंवा कसं यावरचा सतरा तारखेनंतर युक्तिवाद होईल त्या दरम्यान सतरा तारखेला जे काही अर्ज न्यायालयात प्रलंबित होते त्यावरती युक्तिवाद आणि न्यायालय त्यावरती निर्णय येईल सतरा तारखेला ही तारीख फार त्या अर्जांच्या चौकशी करत असल्याने मी त्या तारखेला उपस्थित राहणार नाही परंतु ज्या ज्या वेळेला महत्वाच्या घडामोडी असतील त्यावेळेला आणि तसंच माझे सहकारी हे कोल्हे बाजू सत्ताधार मांडते सर पुन्हा एकदा डिजिटल एव्हिडन्स मिळाले नाहीत असं म्हणतील आज त्यांची सगळी पूर्तता शकांची पूर्तता केलेली आहे न्यायालयात फक्त त्यांच्यावरती ऑर्डर्स करायचे आहेत न्यायालय ते आता सतरा तारखेला दोन्ही पक्षाचा ऐकून त्यावरती ऑर्डर्स किती आहे सध्या तरी त्यांनी फक्त वाल्मिकारांनी मोकाखाली मला दोषमुक्त करावे अशा तऱ्हेचा अर्ज आहे त्याला न्यायालयाला आम्ही प्रस्तावित केलं होतं की दोघा अर्जांची सुनावणी म्हणजे जो आम्ही आरोप त्याच्यावरती ठेवू इच्छितो सुनावणी घेण्यात यावं बचाव पक्षानं त्याला हरकत घेतल्यामुळे प्रथम वाल्मिकाराला दोषमुक्त मोकामधून करावी किंवा नाही या संदर्भात चौकशी होईल चार्ज साठी देखील तुम्ही म्हणणं मांडलं होतं मग मा पुढे काय झालं न्यायालयात आम्ही वाल्मिक कराड व त्याचे इतर सर्व सहकारी यांच्या विरुद्ध कोणते आरोप न्यायालय निश्चित करावे याची जंत्री न्यायालयात आज आम्ही हजर केली होती परंतु न्यायालयाने सांगितलं की अगोदर त्याचा दोषमुक्तीच्या अर्जाचा निकाल झाल्यानंतर त्यानंतर त्यावरती निर्णय घेऊन दोन्ही पक्षाचं त्यावरती म्हणणं